भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या म्हणजेच अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये केंद्रस्तरावर रयत शिक्षण संस्थेच्या रमजानशेठ बाणदार विद्यालय शिरढोणनं घवघवीत यश मिळवलंय. विद्यालयाचे विद्यार्थी चिरंजीव शाहिद गैबीसाब शेख इयत्ता 9वी माध्यमिक स्तर चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक, तर कुमारी अपूर्वा कुमार पाटील इयत्ता 8वी पूर्व माध्यमिक स्तर चित्रकला स्पर्धेत तिने प्रथम क्रमांक पटकावलाय. तर अजिंक्य बाबा सोहेरवाडे यानं इयत्ता 9वी माध्यमिक स्तर निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावून विद्यालयाचं नाव केंद्र स्तरावर गाजवलंय. या सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री खरात सर, पर्यवेक्षिका सौ देसाई मॅडम व कला शिक्षक श्री DR Patil sir यांच्यासह इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, माजी विद्यार्थी संघ, सल्लागार समिती व सर्व आजी माजी विद्यार्थी रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण यांनी केलं आहे.